मिरज तालुक्यातील अंकलीमध्ये क्रिकेट खेळताना झालेल्या वादातून चौघांनी मिळून काठी, दगड आणि वायरने एका तरुणास बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. या प्रकरणी जखमी श्रेयांश धन्यकुमार पाटील वय वर्ष वीस राहणार अंकली यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. अक्षय घळगे, आराध्य घळगे, आदर्श घळगे आणि सतीश घळगे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी श्रेयांश पाटील हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील अंकली गावात राहतो. सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास संशयित घळगे आणि पाटील हे घरासमोर क्रिकेट खेळत होते. त्यावेळी त्यांच्यामध्ये वाद झाल्याने संशयितांनी संगनमत करून दगड, काठी आणि वायरने बेदम मारहाण करून जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर श्रेयांश पाटील यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.